छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा येथील सर्व्हिस रोडलगत ओपन स्पेसवर अतिक्रमण झालं होतं. आज महानगरपालिकेने अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली आहे. या अतिक्रमणधारकांकडून नियमानुसार दंड वसूल करण्याची देखील कारवाई केली जाईल, असे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी स्पष्ट केलंय. छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा येथील सर्व्हिस रोडलगत ओपन स्पेसवर अतिक्रमणे झाली होती. ही अतिक्रमणे हटवण्यासाठी महानगरपालिकेचे अतिक्रमण हटाव पथक शनिवारी रात्री धडकले होते. मात्र राजकीय हस्तक्षेपामुळे संबंधित अतिक्रमणधारकांना 2 दिवसांचा अल्टिमेटम देऊन लगेचच हे परतले होते. सोमवारी सकाळपर्यंत 3 ते 4 जणांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून न घेतल्यामुळे महानगरपालिकेने कारवाई करत ती निष्कासित केली आहे, असे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी सांगितले. चिकलठाणा येथील विमानतळासमोर सर्व्हिस रोडलगत झालेल्या अतिक्रमणाविषयी अतिक्रमण हटवण्याची मागणी केल्यानंतर महानगरपालिकेने ही कारवाई केली आहे. या अतिक्रमणधारकांकडून नियमानुसार दंड वसूल करण्याची देखील कारवाई केली जाईल, असेही अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी स्पष्ट केलंय.